शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता एक डोळा पद्धतीने जे आहे ते ही लागवड चालू आहे आणि अशा पद्धतीनं डोळे जे आहे ते बॅगच्या माध्यमातून इथून टाकून ही करतायत. आता फक्त अडचण अशी आहे की संततधार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं अशा ज्या ठिकाणी लवणाची रान आहेत त्या ठिकाणी थोडंसं बगलला, लय बगलला पण जमत नाही, फार वर पण जमत नाही. जास्त वर जर ह्याच्यावर जर लावलं आपण म्हणजे वरंब्याच्या कडनं वरच्या साईडला, तर प्रॉब्लेम काय होतंय, नंतर उगून आलेलं जे काही ऊस आहे तर त्याचं त्या रोपाच्या इकडच्या बगलचे जे काही म्हणजे ह्या सरीच्या साईडचे जी काही मुळं आहेत तर ते उन्हाला सतत एक्सपोज होतात आणि त्यांची वाढ होत नाही, ती खराब होऊन जातात उन्हाला सतत एक्सपोज झाल्यामुळं. तर ते सुद्धा म्हणजे ही काळजी इतकी घ्यावी लागते की थोडंसं उग बगलेला पण सतत पाण्यात पण ते राहणार नाही कांडी, अशा पद्धतीनं उग म्हणजे खुरप्यानं हे ना काहीतरी टवकारून थोडंसं बगलेलं आपण जे आहे ते ते लागवड करणं गरजेचं आहे. आता नाईलाज आहे, आता पावसाला तर आपण नाही थांबवू शकत. पाच ऑगस्ट पस्तूर आपल्याकडं पूर्व हंगा म्हणजे हा जो काही परतीचा पाऊस आपल्याकडं सांगितलेला आहे की तो पडणार आहे आणि आणखीन वेळ बराचसा आहे, आज बावीस तारीख आहे, आणखीन हे पुढचे आठ दिवस आणि पुढचं जे आहे ते आणखीन पाच सहा दिवस, त्याच्यात शेतकरी थांबू नाही शकत आहे. तर अशा ठिकाणी आपण लागवड करताना बगलाला करायचं, परंतु फार पण जास्त वर ती कांडी जी आहे ते येऊ द्यायची नाही. ही काळजी जी आहे ते आपण जिथं पाणी साचतंय त्या ठिकाणी आपण घेणं गरजेचं आहे. कारण की आता इथं ही कांडी जी आहे ती टोबलेली आहे, टोबून जवळपास आता पाच सहा दिवस झाले पण ते उगवून येत नाही. त्याचं कारण जे आहे ते भरमादात जे आहे ते त्यांनी लावल्या आणि भरमादात लावल्यामुळं त्या ठिकाणी आता पलीकडं जर बघितलं तर ऊस वर उगव सगळं उगवून आला चांगला, जिथं निचऱ्याची परी आहे हे वापशावर जमीन चांगली आहे ती, पण इथं जे आहे ते हे सगळं पाणी साचून राहिल्यामुळं दलदल असल्या कारण अर्ध्यातून इकडं जे आहे ते डोळे आणखीनही उगवून आले नाही आहेत.